संत तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये सध्या एक रेडा ही वारी करतोय आणि रेड्याबरोबर रेड्याचे मालक आहेत मनोहर, आपण बातचीत करणार आहोत. अ, रेड्याचं महत्त्व आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या अ, दिंडीमध्ये किंवा ज्ञानेश्वर महाराजांनी वेदही बोलून घेतले होते. तुम्ही प्रत्यक्ष दिंडीमध्ये रेडा पाहायला मिळतोय, अ, अनेक वारकरी दर्शन घेत आहेत, काय सांगणार?
रेड्यामुखी वेद बोलला गर्व दुजांचा हरविला, असा हा माऊलींच्या सोहळ्यामध्ये असल्यामुळं यामुळे रेड्याला सुद्धा पालखीमध्ये घेऊन आलेला आहे.
अ, कधीपासून घेऊन येत आहे? अ, क- ते अ, वारकऱ्यांबरोबर चालतो
वारकऱ्यांबरोबर दोन वर्ष झाली रेड्या वारी करत असतो. हां,
आणि त्याला स- म्हणजे आता तुम्ही सवय लावली कसं? तो तुम्ही म्हटले की मागं जात नाही तो,
हो, सवयीने येत असतो तो.
मग ते वारीमध्ये तुम्ही त्याला खाण्याची काय व्यवस्था करता, राहण्याची व्यव-
खाण्याची व्यवस्था जी चपाती भाकर काय असेल ती खात असतो, पूर्ण व्हेज पेंडा वगैरे. हं, हं.
म्हणजे तुम्ही सवय लावली त्याला.
हां,
फक्त वारीपुरताच असतो की
वारीपुरतीच.
याच्या आधी तुम्ही अ, पहिल्या वेळेस आणलं त्यावेळेस ब- क- म्हणजे
लहान होता. हां
म्हणजे तुम्ही सोडून राहत नाही?
हां.
त्याचं नाव काय?
नामदेव.
नामदेव नाव का ठेवलं?
नामदेव म नाव ह्यासाठी ठेवलं, रेड्यामुखी रेड्यामुखी वेद बोलला गर्वदुजांचा हरविला, ह्यासाठी त्याचा नामदेव म्हणून या नाव ठेवण्यात आलं. हं.
अनेक वारकरी आहेत आपल्या बरोबर. वारीमध्ये रेडा आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी तर रेड्या अ, मुखी वेद अ, घेतले होते, काय सांगणार?
नाही नाही, काही नाही सांगता येत.
जर आपण पाहिलं
कुठून हे कुठून आणला रेडा?
आपण जर पाहिलं तर हे सर्व वारकरी आहेत आणि अ, या ठिकाणाहून अ, दर्शन जे आहे ते येऊन या रेड्याचं दर्शन घेतात.
आम्ही आजच पाहिलं ना.
हा वारीमध्ये हा रेडा पाहायला मिळतो. बाबा, अ, काय सांगणार तुम्ही, वारीमध्ये रेडा आहे आणि प्रत्येक जण दर्शन घेतो,
हो, आनंदाची गोष्ट आहे ना, चांगलं आहे. आम्ही आजच पहिल्यांदाच पाहिला हा रेडा. ज्या वेळेस ज्ञानोबा महाराजांनी रेडामुखी वेद बोलायला लावला ना, रेड्याला समाधी आहे ना शिरूर तालुक्यात, त्या तिथं मोठा उत्सव भरतो. हां, आणि आम्ही आज हा आज त्या वारीला आम्ही आजच पाहिला हा रेडा. हां, बरोबर आहे ना. पहिल्यांदाच आम्ही म्हणजे पाहिला. आम्ही कितीतरी वर्षे पायी पायी वारी करत होतो, पण आज आम्हाला आज हा रेडा दिसला. हाय, हो हो, छान.
म्हणजे वारीत सगळं पाहायला मिळतं.
रेडा नाही दिसला कधी आम्हाला, आजच दिसला.
आतापर्यंतच्या वारीत कधी पाहिलं होतं?
नाही नाही, कधीच नाही, पहिलीच वेळ.
कधीच नाही, कधीच. पहिलाच वेळ, पहिलीच वेळ.
अ, नक्की आपण जर पाहिलं तर वारीमध्ये पहिल्यांदाच हा रेडा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या रेड्याचं दर्शन सर्व वारकरी घेताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे रेड्याचं महत्त्व वारी आणि वारकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam TV, Roti Ghat.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.